नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत मिरचीवरची भेंडीची भाजी. तर जी लोकं स्वयंपाक नवीन शिकतात त्यांच्यासाठी ही अतिशय सोपी आणि झटपट होणारी अशी चविष्ट रेसिपी आहे. चला तर मग पाहूया भाजीची साहित्य आणि कृती. तर सगळ्यात आधी मी एका कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण एक अर्धा ते पाऊण चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिरं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जिरं तडतडलं की त्यामध्ये आपण एक 5 ते 6 पाकळ्या लसणीच्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आणि ही लसूण अगदी गुलाबी रंगावरती परतून घ्यायची. तर लसूण अशी परतली की ती भाजीमध्ये सुद्धा जेव्हा आपण खातो तेव्हा दाताखाली कच्चटपणा तिचा लागत नाही आणि चवीला छान लागते आणि याच्यामुळे भाजीला पण चव चांगली येते. तर अशा प्रकारे लसूण गुलाबी रंगावर परतून झाली की त्यामध्ये आपण मिरच्या घालून घ्यायच्या आहेत, हिरव्या मिरच्या. तर इथे मी 2 मिरच्या घेतल्या आहेत. तिखटाला या मिरच्या बऱ्यापैकी आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाणासाठी मिरचीचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. मिरची परतून झाली की त्यामध्ये मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तर तो देखील घालून घेते आणि आपल्याला कांदा आता इथे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर ही भाजी शिजवताना कांदा अतिशय व्यवस्थित परतून घ्यायचा, शिजवून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे. भाजीला चव कांदा व्यवस्थित परतल्यानंतर खूप छान येते. तर कांदा हलक्या गुलाबी रंगावर परतून झाला की त्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालून घ्यायची आणि कांदा परतून घेऊन व्यवस्थित शिजवून घ्यायचा. अशा प्रकारे कांदा शिजला की त्यामध्ये आपण भेंडी घालून घ्यायची आहे. तर इथे ही भेंडी जी घेतली ती कोवळी आहे आणि बारीक चिरून घेतली आहे मी. तुम्हाला जसे भेंडीचे काप करायचे आहेत, मोठे, उभे किंवा बारीक, त्याप्रमाणे भेंडी तुम्ही चिरून घ्या. असं म्हणतात खूप वेळेला की भेंडी जेव्हा आपण जाड चिरतो तेव्हा त्याला जो चिकटपणा आहे तो कमी येतो, पण खायला आमच्या घरी तरी सगळ्यांना बारीकच आवडते, म्हणून मी बारीक चिरून घेतली भेंडी. तर आता ही भेंडी जी आहे ती कांद्यावर आपण व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि भेंडी परतत असताना त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी किंवा झाकण वगैरे काही ठेवायचं नाही आहे. आपल्याला भेंडी अशीच शिजवून घ्यायची आहे. तर आता या इथे मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते. थोडं मीठ बेतानेच घालायचं, कारण भेंडीची भाजी पण आळते, त्याच्यामुळे अगदीच मीठ नंतर जास्त होण्यापेक्षा आधीच थोडं कमी घातलेलं बरं. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. इथे मी 2 आमसुलं घालून घेते, त्याच्यामुळे भाजीला चव चांगली येते आणि जो भेंडीचा चिकटपणा आहे तो सुद्धा कमी होतो त्याच्यामुळे.
तर आता सांगितलं त्याप्रमाणे भाजी शिजवताना त्याच्यामध्ये पाण्याचा शिंतोडा किंवा झाकण असं काही ठेवायचं नाही आहे. भाजी अशीच आपल्याला शिजवून घ्यायची आहे परतून घेत. तर भेंडी जर कोवळी असेल तर भाजी एक 10 ते 15 मिनिटात शिजते. थोडी जून असेल तर थोडा वेळ कदाचित लागू शकतो. तर एक 3 ते 5 मिनिटांनी भाजी परतत राहायची आणि शिजवून घ्यायची आहे. तर भाजी शिजलेली कशी कळते, एक म्हणजे तिचा बुळबुळीतपणा जो किंवा चिकटपणा आहे तो पूर्ण नाहीसा झालेला असतो, ट्रान्सपरंट दिसते, पण अगदी जो करकरीतपणा असतो ना भेंडीचा, आपण कापताना एक ताजा टवटवीतपणा किंवा थोडासा करकरीतपणा जो असतो तो पण जातो आणि भेंडी अगदी मऊसूत असल्यासारखी होते. म्हणजे भेंडी शिजली आहे असं समजावं. नाहीतर एखादं भेंडीचं काप खाऊन बघा शिजले आहे की नाही बघण्यासाठी. तर या 2-3 प्रकारे आपल्याला भेंडी आपण शिजली आहे की नाही हे पाहू शकतो. तर भाजी अशी परतत राहायला लागते फक्त, बाकी ही भाजी करण्यामागे जास्त काही कष्ट नाही आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता भाजीला एक चकाकी आलेली आहे, पण त्याचबरोबर भाजी थोडी मऊसूतसुद्धा वाटते. ही जी भेंडीची भाजी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे आता. तर आता या स्टेजला मीठ किंवा काही जर कमी जास्त वाटत असेल तर ते बॅलन्स करून घ्यायचं. ज्यांना थोडासा गोडवा हवा आहे त्यांनी किंचित साखर टाकली तरी चालेल, पण याच्यामध्ये आता आपण ओलं खोललेलं खोबरं घालणार आहोत, त्याच्यामुळे त्याला गोडूसपणा थोडासा येतोच. शिवाय ओल्या खोबऱ्यामुळे भाजीची चवसुद्धा अगदी द्विगुणित होते असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण चवीला खूप अप्रतिम लागते ही भाजी. पोळीबरोबर खायलासुद्धा चांगली, भाकरी असेल तर अतिउत्तमच. तर अशा प्रकारे ही भाजी झटपट होते, अगदी कमी साहित्य लागतं. तर अशी ही झटपट होणारी आणि पौष्टिक अशी भेंडीची भाजी तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या kokani_thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.